24 जुलै 2025 वार गुरुवार रोजी आहे दीप अमावस्या. दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये जेवढे दिवे आहेत ते सर्व दिवे आपण स्वच्छ करून त्यांची पूजा करत असतो आणि या दिव्यांची पूजा करण्याला विशेष महत्त्व असतं. या दिव्यांच्या पूजेमुळे आपल्या घरामध्ये काय लाभ होतात किंवा या दिव्यांची पूजा का केली जाते, त्याचप्रमाणे या दिव्यांची जी पूजा आहे ती कशी करायची आहे, त्याची योग्य आणि सोपी पद्धत कोणती आहे, ही दिव्याची पूजा कशी करावी आणि ही दिव्यांची पूजा तुम्हाला ही दोन कडव्यांची आरती म्हणून केल्याशिवाय ही पूजा तुमची अपूर्ण आहे. त्यामुळे ही दोन कडव्यांची आरती तुम्हाला म्हणायची आहे आणि नामावली तुम्हाला म्हणायची आहे, तेव्हाच तुमची ही दिव्यांची पूजा पूर्ण होते. दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील मुला-मुलींचं सुद्धा औक्षण केलं जातं. आता हे औक्षण का करावं हे सगळं आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. दीप अमावस्या म्हणजे आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस आणि या दिव्यांची पूजा करून आपण श्रावण महिन्याचं स्वागत करत असतो. आपण कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात ही दीप प्रज्वलनाने करत असतो, म्हणजे सकारात्मकतेने आपण ती सुरुवात करत असतो. आणि दिवा हा खूप शुभ आहे, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने केलेलं कुठलंही कार्य हे शुभ आणि मंगलमयच घडत असतं. दीप अमावस्येला सगळ्या लोकांनी नाव पाडलेलं आहे गटारी अमावस्या, पण ती गटारी अमावस्या नाही, तर त्याचं नाव आहे गताहारी अमावस्या. या दिवशी लोकांनी खूप चुकीची पद्धत स्वीकारलेली आहे. एकतर गटारी अमावस्या हे नावही चुकीचं आहे. या दिवशी लोक नॉनव्हेज खातात हे सुद्धा खूप चुकीचं आहे. या दिवशी लोक व्यसन करतात, ह्या सगळ्या गोष्टी खूप चुकीच्या आहेत. आणि अमावस्येच्या दिवशी तर कधीही मांसाहार करू नये. अमावस्या ही तिथी माता लक्ष्मी आपल्या पितरांना समर्पित आहे, त्यामुळे आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. लोकांना वाटतं आता श्रावण महिना लागणार आहे, महिनाभर आपल्याला काही खाता येणार नाही, तर त्या जो दीप अमावस्येचा दिवस आहे त्या दिवशी खूप मांसाहार करतात, त्याचप्रमाणे व्यसन करतात आणि हे अत्यंत चुकीचं आहे. श्रावणामध्ये भरपूर पाऊस पडतो आणि हवा दाट असल्यामुळे काय होतं की आपली जी पचनशक्ती आहे ती कमजोर होते, त्यामुळे आपण श्रावणामध्ये मांसाहार करत नाही असं सायंटिफिक रिझन आहे. पण दर्श अमावस्येच्या दिवशी त्याचप्रमाणे दीपपूजनाच्या दिवशी नॉनव्हेज खाणं हे खरंच खूप चुकीचं आहे. हे तुम्हाला तरी पटतं का नक्की सांगा. अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपलं घर पूर्ण स्वच्छ करायचं आहे, डीप क्लिनिंग करायचे आहे, आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, छानशी रांगोळी काढायची आहे, आपलं देवघर संपूर्ण वरूनपर्यंत खालीपर्यंत अगदी स्वच्छ करायचं आहे. तुम्ही दीप अमावस्येच्या आधी आदल्या दिवशी आपल्या घरामध्ये जेवढे पण छोटे मोठे दिवे आहेत ना ते सगळे स्वच्छ करायचे आहेत, कारण आपल्याला दीपपूजा करायची आहे. तुमच्या घरामध्ये असणारे मातीचे दिवे असतील, दगडाचे दिवे, सोन्याचे, चांदीचे, पितळाचे, धातूचे जे कोणते दिवे आहेत ते सगळे दिवे तुम्हाला स्वच्छ घासून ठेवायचे आहेत. सकाळीच तुम्हाला पूजा मांडायची आहे. सकाळी तुम्ही त्या दिव्यांमध्ये भरपूर तेल ओता की जेणेकरून दिवसभर ते तेल ते दिवे जे आहे ते तेवत राहतील आणि जरी विझलेच तरी संध्याकाळी परत आपल्याला ते दिवे प्रज्वलित करायचेच आहेत. सकाळी आपण दिवे प्रज्वलित करणार आहोत ते आपल्याला पूर्ण दिवस संध्याकाळी रात्री तसेच ठेवायचे आहेत, कारण संध्याकाळच्या वेळी महत्त्व असतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ही पूजा उचलायची आहे. तर आता दिव्यांची पूजा कशी करावी चला जाणून घेऊया. आपलं जे देवघर असतं त्या देवघरापाशीच ही पूजा मांडू शकता. एक चौरंग घ्या किंवा एक पाट घ्या, त्यावरती एक वस्त्र अंथरा, स्वच्छ वस्त्र अंथरा. त्यावरती तुम्ही काय करा, खाली थोडेसे तांदूळ टाका आणि प्रत्येक दिव्याखाली थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत. म्हणजे तुम्हाला दिव्यांच्या खाली आसन ठेवायचं आहे. एक वस्त्र तर आपण अंथरणारच आहोत, पण थोड्याशा अक्षता, थोडंसं फुलांच्या पाकळ्या, जे काही तुम्हाला शक्य असेल ना ते दिव्यांच्या खाली ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही या दिव्यांमध्ये 2 वातींची एक वात म्हणजे 2 जीवाशिवांच्या वातींचं पूर्ण तुम्हाला मिलन करायचं आहे. म्हणजे काय, तर जोडवात जी असते ती तुम्हाला एक वात करून घ्यायची आहे, 2 वातींची एक वात आणि ती त्याच्यामध्ये ठेवायची आहे. 2 वातींची एक वात लावल्यामुळे जोडा सलामत राहतो असं सुद्धा त्याच्या मागचं एक शास्त्र आहे. दिव्यांमध्ये तुम्ही तेल टाका, तुम्ही तुपाचेही दिवे प्रज्वलित करू शकता किंवा एखादा दिवा तुम्ही तुपाचा प्रज्वलित करू शकता. यामध्ये तुम्ही कणकेचे सुद्धा दिवे लावू शकता. या दिव्यांचं मुख तुम्हाला पूर्वेकडे ठेवायचं आहे. तुम्ही पश्चिमेकडे उत्तरेकडे केलं तरी चालेल, फक्त दक्षिणेकडे करू नका, पण शक्यतो पूर्वेकडे करण्याचा प्रयत्न करा. या दिवशी आपल्याला दक्षिणेलाही दिवा लावायचा आहे आपल्या पितरांचं स्मरण करून, पण तो उपाय वेगळा आहे. आपल्याला हे जे पूजेमध्ये दिवे ठेवायचे आहे त्याचं मुख आपल्याला पूर्वेकडे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे सर्व दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. दिवे प्रज्वलित करून झाल्यानंतर प्रत्येक दिव्याला हळदी, कुंकू, अक्षता आणि फुलं अर्पण करा. तुम्हाला जर आघाड्याची पानं मिळाली तर प्रत्येक दिव्याला एक एक आघाड्याचं पान आणि दुर्वा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडे कापसाची वस्त्रमाळ असेल तर ती वस्त्रमाळ सुद्धा तुम्ही प्रत्येक दिव्याला अर्पण करायची आहे. कापसाची वस्त्रमाळ प्रत्येक दिव्याला जरी तुम्हाला नाही घालणं शक्य झालं तर एका दिव्याला तरी तुम्ही नक्कीच घालू शकता. त्यानंतर नैवेद्यामध्ये तुम्ही एका वाटीमध्ये थोडंसं दूध घ्या, त्यामध्ये थोडीशी साखर टाका आणि त्याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल, किंवा तुम्ही दूध आणि गुळाचा नैवेद्य दाखवा किंवा फळे तुम्ही अर्पण करू शकता, लाहे बत्ताशे तुम्ही अर्पण करू शकता. जे तुम्हाला तुमच्या यथाशक्ती शक्य आहे ना ते करा. सर्वात आधी तुम्ही पाण्याने चौकोन काढा आणि त्या चौकोनावरती तुम्हाला नैवेद्य ठेवायचा आहे. तो नैवेद्य अर्पण करायचा आहे. शेजारी एका कलशामध्ये छोट्याशा पाणी भरून ठेवा किंवा पेल्यामध्ये पाणी भरून ते झाकून ठेवा. अगरबत्ती लावा, धूप ओवाळा. बघा, आपल्या दिव्यांची वात जेव्हा मागे मागे सरकते ना तेव्हा हाताने पुढे न घेता खडी साखर किंवा एखादा गोडाचा पदार्थ घ्या आणि त्याच्या सहाय्याने ती वात तुम्ही पुढे घेऊ शकता. आणि त्यानंतर तुम्ही नमस्कार करा. दिव्यांची पूजा करून झालेली आहे. आता मी तुम्हाला स्क्रीनवरती दिव्यांची आरती शो करते. ती दिव्यांची जी आरती आहे 2 कडव्यांची, ती आरती तुम्हाला म्हणायची आहे. ती तुम्हाला दिव्यांची नामावली दिलेली आहे, ही सुद्धा तुम्हाला म्हणायची आहे. दीपनामावली.
ओम तेजोमयाय नमः, ओम ज्योतिर्धराय नमः, ओम ज्योतिप्रकाशाय नमः, ओम दीपेंद्राय नमः, ओम दीपकाय नमः, ओम स्नेहमयाय नमः, ओम दीपराजाय नमः, ओम चैतन्य तेजाय नमः, ओम अग्नये नमः, ओम प्राणरूपाय नमः, ओम दिव्यतेजाय नमः, ओम परब्रह्मस्वरूपाय नमः. पूजा मांडून झाल्यानंतर दिव्यांची ही 2 कडव्यांची आरती तुम्हाला म्हणायची आहे आणि दिव्यांची ही जी नामावली आहे ही नामावली तुम्हाला म्हणायची आहे. संध्याकाळच्या वेळी कणकीचा एक दिवा घ्या, त्यामध्ये एक वात घ्या. पितरांसाठी तुम्हाला दक्षिण दिशेला मुख करून एक दिवा लावायचा आहे. तो कणकीचा दिवा तुम्ही अमावस्येच्या दिवशी, दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्या पितरांचं स्मरण करून दक्षिण दिशेला मुख करून त्यांच्यासाठी हा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. संध्याकाळच्या वेळी तुम्ही काय करा, आपल्या घरामध्ये जी मुलं मुली आहेत ना त्यांचं औक्षण करायचं आहे. आता मुलं मुली मोठे असो लहान असो सगळ्यांचं औक्षण करायचं आहे, कारण आपल्या घरामध्ये असणारी मुलं ही वंशाचे दिवे असतात आणि ज्या मुली आहेत त्या वंशाच्या पंती असतात. तर त्यामुळे त्यांच्या दोघांचंही तुम्हाला औक्षण करायचं आहे. जसं बड्डेच्या वेळी आपण बघा हळदी कुंकू लावतो, त्यांना अक्षता अर्पण करत असतो, त्याचप्रमाणे गोडाचा पदार्थ चारतो, त्यांचं दिव्याने औक्षण करतो. तशा पद्धतीने तुमच्या घरातील पण मुला मुलींचं तुम्हाला एका पाटावर चौरंगावरती किंवा एका खुर्चीवर बसवून त्यांचं औक्षण करा, त्यांना गोडाचा पदार्थ चारा आणि दिव्यांनी त्यांना ओवाळायचा आहे. या मुला मुलींमुळे वंशाची वृद्धी होत असते, त्यामुळे त्यांचं औक्षण या दिवशी करण्याला विशेष महत्त्व आहे. पूजा झाल्यानंतर जर आपल्याकडून काही चुकलं असेल ना तर तुम्हाला क्षमा याचना करायची आहे. देवांकडे हात जोडून तुम्ही देवांना प्रार्थना करा की देवा, मी माझ्या यथाशक्ती मला जशी जमेल तशी पूजा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण यात जर काही चुकलं असेल तर तुम्ही क्षमा याचना करू शकता. प्रत्येक पूजेनंतर तुम्ही क्षमा याचना ही करायचीच आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी या दिव्यांची तुम्हाला उत्तर पूजा करायची आहे. परत एकदा हळदी कुंकू अर्पण करा, नमस्कार करा आणि जे काही फुलं आहेत, पानं आहेत आपण अर्पण केलेले दुर्वा, ते सगळं निर्माल्यामध्ये टाका. दिवे परत स्वच्छ धुवून तुम्ही ठेवून देऊ शकता आणि जे काही नैवेद्य म्हणून तुम्ही अर्पण केलेलं आहे ते तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. बघा, दिव्यांमुळे खूप सकारात्मकता येते, तर त्यांच्याकडे पाहून आणि त्यांच्या प्रकाशानेच आपलं मन प्रसन्न होतं. तर अशा प्रकारे दीप अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या घरामध्ये दिव्यांची पूजा केली, मुलामुलींचं औक्षण केलं तर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, सौभाग्य राहतं. तुमच्या घरातील जी नकारात्मक शक्ती आहे ती कायमची दूर होते, घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो आणि देवी देवतांचा आशीर्वादही प्राप्त होतो. दीपपूजन कसं करायचं हे समजलंच असेल. प्रत्येक गोष्टीचं कारणही या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.